तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Buldhana जिल्ह्यातील खामगाव शहरात नगरपालिका प्रशासनाकडून अतिक्रमण हटाव मोहीम युद्धपातळीवर राबविल्या जात आहे. यामध्ये अनेक छोट्या मोठ्या व्यावसायिकांना फटका बसला असून अनेक जण बेरोजगार झाले आहेत. या संदर्भात नगरपालिकेकडून कुठलीही सवलत न देता थेट अतिक्रमणावर हातोडा मारण्याचं काम नगरपालिकेने केलं असून त्यात हजारो बेरोजगारांचे लाखोंचे नुकसान झाले आहे. अतिशय हिटलरशाहीने अतिक्रमण उद्ध्वस्त करणाऱ्या नगरपालिका मुख्याधिकारी प्रशांत शेळके यांच्यावर कार्यवाही करून अतिक्रमणधारकांना पर्यायी व्यवस्था उपलब्ध करून देण्याच्या मागणीसाठी उपविभागीय कार्यालयावर अतिक्रमणधारक नागरिकांनी 30 जून रोजी मोर्चा काढला. MCN news मराठीकरिता आनंद जवंजाळसह शेख अजीज मोहम्मद, खामगाव.
खामगाव नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांनी ज्या पद्धतीने शुक्रवारी बुलडोजर चालवून या गोरगरीब रोजच्या रोज रोजीरोटी करणाऱ्या या लघु व्यावसायिकांच्या अतिक्रमणावर घाला घातला, बुलडोजर चालवलं, त्या विरोधात आम्ही आज सर्वपक्षीय आंदोलन केले होते आणि त्या आंदोलनाला मुख्याधिकारी, उपविभागीय अधिकारी महसूल यांना आम्ही निवेदन सादर केलं होतं. आणि जर आम्हाला तात्काळ या लोकांना न्याय मिळाला नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन करून यांनी बांधलेल्या नवीन बंगल्यामध्ये अतिक्रमण करू. तसेच हे पहा, हे बाजूला ब्रिज तयार केलेले आहे, शासनाची बिल्डिंग आहे आणि शासनाची बिल्डिंग तोडण्याचा अधिकार मुख्य अधिकाऱ्यांना नाही. त्याला रीतसर पत्रव्यवहार करून शासनाकडून परवानगी घेऊन क्वालिटी कंट्रोल करून रिपोर्ट आल्यानंतर जर ते जीर्ण असेल तरच तोडता येते, तसं तोडता येत नाही. या महिला बचत गटाला हे मिळालेलं होतं झुणका भाकर केंद्र, तत्कालीन शासनाने बांधलेले हे झुणका भाकर केंद्र होते आणि असे केल्यास आम्ही न्यायालयीन दाद मागू आणि त्यांच्या पगारातून आम्ही पैसे वसूल करू शासनाचे. जर यांनी या अतिक्रमणधारकांना पर्यायी व्यवस्था केली नाही तर आम्ही तीव्र आंदोलन करून यांनी बांधलेल्या नवीन बंगल्यामध्ये अतिक्रमणधारकांना आम्ही अतिक्रमण करणार आहोत.